नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय नाव म्हणले आपलं?
काशीबाई रावसाहेब आदाने.
आदाने.
हां, इरमगाव.
गाव कुठलं? विरमगाव, खुलताबाद तालुका.
इरमगाव, खुलताबाद तालुका, संभाजीनगर जिल्हा.
बरं बरं, चालते. आता आपली आद्रक किती एकर आहे?
1 एकर.
1 एकर. आणि कधी लागवड केलेली आहे आपण?
8 तारखेपासून तर 11 तारखेला लोक आम्ही दुसऱ्यांनी केली, आम्ही घरीच केली.
घरीच केली.
8 जून.
घरीच 8 जून पासून तर 11 जून लोक.
8 जूनची लागवड आहे, 11 जूनपर्यंत.
हा
त्यावेळेस तुम्ही आद्रक लागवड करताना वापर कशाचा केलता? जर्मिनेटरचा.
हा हा.
हां, आता मला एक सांगा, त्यावेळेस केल्यानंतर परत तुम्ही ड्रिचिंगमध्ये काय काय सोडलेलं आहे? आता ड्रिचिंगमध्ये याचा वापर केलेला आहे तुम्ही जर्मिनेटर, प्रिझम आणि जर्मिनेटर.
प्रिझम आणि जर्मिनेटर.
हा, म्हणजे 300 लिटर पाण्यामध्ये जर्मिनेटर आणि प्रिझम याच्या प्रमाण नियोजन केलेलं आहे आणि खालून ड्रीपद्वारे सोडलेलं आहे.
त्याचे
आता सांगायचं म्हणजे आता आपलं तुमच्या प्लॉटला सुद्धा आता सड नाही.
आणि नाही
तुम्हाला कसं वाटलं? तुमचा प्लॉट कसा वाटायला?
सडत नाही. गेल्या वर्षी नव्हती लागली आमच्या पलाटला.
गेल्या वर्षी नव्हती, या वर्षी नाही.
नाही, गेल्या वर्षी आजूबाजूच्या पुऱ्या लागल्या.
हां,
पुऱ्यानं आमच्या कोण 11,000 बेनं नेलं
तुमची एक खडा आणि आमचा एक खडा.
बर बर
पुऱ्यानं. आमचं एक खडा सुद्धा पीळ नव्हता तर लागेल नव्हती.
बर. तुम्ही औषधी कुठून आणता?
आम्ही
वैभव कृषी सेवा केंद्र, काटशिवरी फाटा यांच्यामार्फत औषधी घेता, खतं वगैरे सगळं.
खत नाही त्याच्यामध्ये.
हं हं बर.
खतं नाही, बाकी औषध आपल्याकडून.
हा, नाही ते सगळंच आहे.
औषधे वगैरे नेतात.
हा, खत नाही आहे. खत आम्ही सांगून घेऊनच वापरलं.
बर. हां, आता तुमची जर दुसऱ्यापेक्षा हळद आद्रक कशी आहे बाबा?
आमची भारी.
भारी आहे, चालते.
हा,
आता हे हार्मोनीसुद्धा आलेलं आहे औषध आपलं सडीवर.
आणि आम्ही दूध
आता हे हार्मोनी सडीसाठी औषध आहे मला यावेळेस परत एकदा हे देणार आहोत, म्हणजे दोन्ही मिळून अजून सोडायचं. हां, 8 दिवसाला औषध सोडते तर चालते चालते, काय अडचण नाही.
साहेब औषध सोडतो म्हणजे सोडतो 8 दिवसाला.
तशाच पद्धतीनं कंटिन्यू सोडत राहा.